नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तीन मे शुक्रवार. पाहुयात आज प्राप्त झालेले हळदीचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे पाच हजार तीनशे शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बावीस हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आहे तीन हजार एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पंधरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे पाच हजार पाचशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे सत्याऐंशी रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आहे तीन हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला वीस हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार रुपये, जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे सात हजार दोनशे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकवीस हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार एकशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.